वर्धा जिल्ह्यातील बुद्धविहारामध्ये महापरिनिर्वाण दिवस संपन्न झाला. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून कॅन्डल लावण्यात आला आणि पूजन करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माजी उपसरपंच रामोजी धनवीज, समाजसेवक रत्नाकर वैद्य, ग्रामपंचायत सदस्य सतीश काळे, सपना राऊत, सविता साखरकर, वसंतराव कांबळे आदींची उपस्थिती होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील अनेक प्रसंगांचे दर्शन करून दिले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती यावेळेस उपस्थितांना देण्यात आली.
maharashtra24 news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज वर्धा जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. सर्व ग्रामीण भागात शासकीय कार्यालय व सर्व निमशासकीय कार्यालयात सुद्धा हा दिवस पाळण्यात येतो. आज वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथे बुद्धविहारामध्ये सुद्धा हा मोठ्या श्रद्धेने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने आपण काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत धन्वित मॅडम आहे, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं आज पूजन झालेलं आहे. आज हा अवघ्या अलीपुरामध्येच नाही तर सगळ्या गावागावामध्ये बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येत आहे. असा हा महामानव कधी होणार नाही आणि कधी झाला नाही. आज आमच्यासाठी हा सगळ्या लोकांसाठी दुःखाचा काळा दिवस आम्ही शोक व्यक्त करीत आहोत. त्यापर्यंत जय भीम.
त्यानंतर आपल्या गावातील ग्रामपंचायत सदस्य सपनाताई राऊत आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
ठीक आहे, तोंड समोर येते ना, समजते मग हातात बरोबर समजते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज 67वा महापरिनिर्वाण दिवस अलीपूर येथे साजरा करण्यात येत आहे. तसेच ग्रामपंचायतमध्ये सुद्धा साजरा करण्यात आलेला आहे. आणि आज मुंबई येथील चैत्यभूमीवर लाखोच्या संख्येने अनुयायी त्यांना श्रद्धांजली उपस्थित राहत असतात. जय भीम.
महापरिनिर्वाण दिन मोठ्या उत्साहात साजरा होतो आणि जयंती आणि पुण्यतिथी ह्या कोणाच्याही साजऱ्या होत नाही, थोर मानमानाच्या होत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर महापुरुष होऊन गेले, त्यामुळे कोणीही त्यांचं विसरू शकणार नाहीत. ते कायदे पंडित होऊन गेले. जे कायदे आज आपल्याला लागू झाले त्यांच्यामुळेच लागू झाले आहेत.
maharashtra TV 24 साठी सतीश काळे, Wardha.
Gangotri builders and developers घेऊन येत आहे NATP व महारेरा मान्यता प्राप्त मंजूर लेआउट रामनगर नावाने मौजा बेलगाव उमरेडमध्ये रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्लॉट उपलब्ध. Umred Nagpur highway touch layout. फक्त 21,000 रुपये देऊन प्लॉट बुक करा व 12 महिन्याची दीर्घ मुदत घ्या. प्रत्येक प्लॉट बुकिंगवर 5 निश्चित उपहार, colour LED TV, fridge, micro oven, washing machine आणि मिक्सर. आमची वैशिष्ट्ये: भव्य व आकर्षक प्रवेशद्वार, प्रशस्त सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, इलेक्ट्रिक पोल्स, स्ट्रीट लाईट, पक्क्या नाल्या, इलेक्ट्रिक DP, झाडांसह ट्री गार्ड, आकर्षक कंपाऊंड वॉल, बोरवेलची व्यवस्था, सुंदर बगीचा निर्मिती, कॉर्नर पूल, आणखी इतर सुविधाएं. बँक फायनान्सची सुविधा उपलब्ध. 100% सुरक्षित गुंतवणूक. सोनं घेण्यापेक्षा सोन्यासारखे प्लॉट खरेदी करा. संपर्क करा.